यानंतर इयत्ता तिसरीमधील तेजस्वी Jaywant mote आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी समोर येऊन बसायचं आहे, सिद्धी आणि सोहम.
स्वराज्याचे बांधिले तोरण उगवला न्याय समतेसाठी. स्वराज्याचे बांधिले तोरण उगवला न्याय समतेसाठी. घटनेने केले सर्व मानवा अधिकार एकवट. सर्व देशवासियांचे झाले समृद्ध जीवन. देशसेवेसाठी चरणासम झिजणाऱ्या थोर हुतात्म्याचे स्मरण, थोर हुतात्म्याचे स्मरण करूया. गाऊन गाथा स्वातंत्र्य लढ्याची, बलशाली राष्ट्रनिर्मितीचा निश्चय या गणराज्य दिनी करूया, या गणराज्य दिनी करूया. अध्यक्ष महोदय, सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, माझे वंदनीय गुरुजन आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मला मनोगत मांडण्याची संधी मिळाली आहे. याचा आनंद तर होतच आहे, शिवाय खूप अभिमानही वाटत आहे. कारण ज्या दिवशी स्वतंत्र भारतात लोककल्याणकारी स्वराज्याचा अरुणोदय झाला, ज्या दिवसापासून या पवित्र मायभूमीच्या सर्व लेकरांना घटनेने सर्व हक्क व यांची अभेद्य कवचकुंडले बहाल केली, या दिवशी चार शब्दांनी मन मला गुंफण्यासारखे मोठेपण कशातच नसेल, मोठेपण कशातच नसेल. असे सांगतात की पूर्वी या भारत देशात थोडासा धूर होत होता. सर्व लोक गोण्या गोंदाने राहत होते आणि दुनियाला दृष्टी लगावी असे घडले. सत्ता आणि संपत्तीच्या हव्यासाने पछाडलेल्या इंग्रजांची नजर या भूमीवर पडली. व्यापारी म्हणून आलेले इंग्रज या देशाचे राज्यकर्ते म्हणाले, थोडा थोडा आणि राज्य करूया. या कृतीचा अवलंब करत या ब्रिटिशांनी या भारत मातेला गुलामीच्या चौखंडात बंदिस्त केले. हे जुलमी साम्राज्य जवळपास पुढे दीडशे वर्ष आले. मायभूमीला या जुलमी चौखंडातून मुक्त करण्यासाठी अनेक भूमिपुत्र बंड करून इंग्रजांविरुद्ध उठाव करू लागले. क्रांतीची ज्वाला दिवसेंदिवस भडकत राहिली. स्वराज्याच्या कामी अनेकांनी घरादारावर पत्र ठेवले. वासुदेव फडके, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद अशा अनेक निर्भय छातीच्या क्रांतिकारांनी हुतात्मा पत्करले. टिळकांच्या सिंहगर्जनेने इंग्रजांना धडकी भरू लागली. महात्मा गांधींनी दाखवलेल्या सत्य आणि अहिंसात्मक मार्गावर सारा देश एकत्र येऊन इंग्रजांना चले जाओ हिंद करू लागला. इंग्रजांना चले जाओ हिंद करू लागला. स्वातंत्र्यवीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्याची मोहीम अटकेपार पोहोचवली. सरते शेवटी सत्याचा विजय झाला. सर्वांच्या त्याग बलिदानातून स्वराज्याचा अरुणोदय झाला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचा काही पुनर्जन्म झाला. पंडित नेहरू पहिले पंतप्रधान बनले. अनेक वर्षे अन्यायात खितपत पडलेल्या भारतीयांना न्याय स्वातंत्र्य देणारी समता, बंधुता, लोकशाही बीजारोपण करणारी समिती स्थापन झाली. या समितीने संपूर्ण राष्ट्रात उद्धारक होईल, संपूर्ण राष्ट्राला नवसंजीवनी मिळेल अशा आदर्श राज्यघटना तयार केली. या निर्मितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सिंहाचा वाटा होता. म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. या राज्यघटनेचा अंमल दिनांक 26 जानेवारी 1949 पासून सुरू झाला. एक प्रकारे ह्याच स्वराज्याची मुहूर्तमेढच रोवली गेली. या पवित्र दिनाच्या लोकशाहीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व घटनेने बहाल केलेल्या हक्क अधिकार सोबत कर्तव्याची जबाबदारीचे आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.
खूप छान. तेजस्वीसाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या.
Good morning everyone, respected principal.